तुम्हाला कधी असं वाटलं आहे का की एखादं स्वप्न वारंवार येतंय, कोणतं तरी दृश्य, प्रसंग किंवा व्यक्ती? मग मनात प्रश्न येतो, हे काय संकेत आहेत? शुभ की अशुभ? आज आपण जाणून घेणार आहोत स्वप्नांमागचं गूढ आणि त्या गूढातून मिळणारे भाग्याचे किंवा अपयशाचे संकेत. स्वप्नशास्त्र म्हणजे काय? स्वप्न म्हणजे मनाचा आरसच असतं. भारतीय स्वप्नशास्त्र, विशेषतः स्वामी चरक, मुनी वात्स्यायन आणि ज्योतिषाचार्य पराशर यांनी या विषयावर महत्त्वपूर्ण विचार मांडले आहेत. स्वप्न हे काही वेळा मानसिक चिंता दर्शवतं, तर काही वेळा ते भविष्यातील संकेतही देतं. शुभ स्वप्न कोणती? एक, फुलं बघणं. स्वप्नात जर तुम्ही फुलं बघत असाल, विशेषतः कमळ, मोगरा किंवा गुलाब, हे भाग्यवृद्धीचं चिन्ह आहे. पैशाची प्राप्ती होते. दोन, देव दर्शन. गणपती, विष्णू, महादेव किंवा देवीचं दर्शन झालं, हे मोठं शुभ लक्षण आहे. तीन, पाण्यात खेळणं. शांत, स्वच्छ पाण्यात फिरत असाल तर तुमचं मन शांत होतंय, तुमच्या घरात आनंद येणार हे संकेत मिळतात. चार, दिवा किंवा प्रकाश. जर प्रकाश दिसतो, एखादा दिवा, ज्योत किंवा तेजस्वी प्रकाश दिसतो, तर आध्यात्मिक उन्नतीचे दिवस सुरू होणार आहेत. पाच, झाडं, निसर्ग, हिरवळ याचा अर्थ तुमचं आरोग्य चांगलं राहील आणि नवीन संधी मिळतील. अशुभ स्वप्न कोणती? एक, भूत, सावल्या किंवा काळोखी जागा ही नकारात्मक ऊर्जा सूचित करतं. घरात वाईट शक्तींचं अस्तित्व असू शकतं. दोन, मृत व्यक्तींना बघणं. पूर्वज दर्शन असेल तर तूप, भात, पिंडदान आवश्यक आहे, पण अनोळखी मृत दिसले तर सावध राहा. तीन, घर कोसळणं किंवा आगीत जळणं याचा अर्थ मानसिक तणाव किंवा आर्थिक नुकसान होऊ शकतं. चार, स्वतःचा मृत्यू अशुभ वाटतं, पण याचा अर्थ आहे जुने जीवन संपून नवीन अध्याय सुरू होणार आहे. पाच, नाग दिसणं विशेष बाब आहे. कधी शुभ तर कधी कुंडलीतील कालसर्प दोषाचं निदर्शक असतो. काही खास स्वप्नांचे अर्थ. जर तुम्ही उडताना दिसत असाल तर तुम्हाला स्वातंत्र्य हवंय. जर धावत आहात पण पोहोचू शकत नाही तर मनातली चिंता फार वाढली आहे. जर कोणीतरी पाठलाग करतंय तर एखाद्या गोष्टीपासून तुम्ही पळत आहात, तुमच्या समस्येचा सामना करण्याची गरज आहे. जर तुम्ही रडताय तर मन मोकळं होतंय, नंतर आयुष्यात आनंद येईल. जर सोनं सापडलं तर मोठं सौख्य, धनलाभ आणि नशीब उघडणार. स्वप्न आणि वास्तुशास्त्र. एक, झोपण्याची दिशा. दक्षिण डोकं करून झोपल्यास स्वप्न स्पष्ट होतात. उत्तर डोकं केलं तर नकारात्मक ऊर्जा वाढते. दोन, उशीजवळ फोन ठेवणं तुमच्या मेंदूवर ताण येतो, स्वप्नांमध्ये गोंधळ दिसतो. तीन, झोपायच्या आधी मंत्रोच्चार ओम नमः शिवाय किंवा राम राम म्हणणं हे शुभ स्वप्नांकडे नेतं. स्वप्नांचे उपाय. सतत अशुभ स्वप्न येत असतील तर गंगाजलाने बेड साफ करा. बिछाण्याखाली लिंबू ठेवावा, सकाळी टाकून द्यावा. गुरुवारी किंवा सोमवारी मंदिरात तेल तुपाचा दीप लावा. गुरु किंवा वडीलधाऱ्या व्यक्तीचा आशीर्वाद घ्या. स्वप्नांमधील आध्यात्मिक संदेश. कधी कधी परमेश्वर आपल्याला स्वप्नांतून काही सांगतो, तेव्हा फक्त हे काय गोंधळ आहे असं म्हणू नका, तर ध्यान करा, विचार करा आणि योग्य निर्णय घ्या. स्वप्न म्हणजे फक्त झोपेतले चित्र नाही, ते आहे जीवनाच्या पुढच्या पायरीचा इशारा.